एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सरकारचा मोठा निर्णय, या सतरा शहरात मिळणार नाही दारू, मद्यमुक्त प्रदेश. मध्य प्रदेशातून मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात दारूबंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त खरगोन जिल्ह्यातल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महेश्वर येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार आता मध्य प्रदेशातील सतरा शहरांमध्ये दारूबंदी लागू करण्यात आलेली आहे. ज्या शहरामध्ये दारूबंदी करण्यात आली आहे ती सर्व शहरे धार्मिक स्थळं आहेत आणि या शहरांमध्ये आता दारू विक्रीला बंदी घालण्यात आली आहे. तसेच दारूची खरेदी करणाऱ्यांवर देखील कडक कारवाई करण्यात येईल असा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. एक एप्रिलपासून या सतरा शहरांमध्ये पूर्णपणे दारूबंदी करण्यात येणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सुरुवातीला हा प्रयोग धार्मिक महत्त्व असणाऱ्या सतरा शहरांमध्ये करण्यात आला. यानंतर हळूहळू संपूर्ण राज्यात दारूबंदी करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. आणि एवढंच नाही तर आपापल्या विभागांमध्ये मंत्र्यांना बदलण्याचे अधिकार देखील देण्यात आलेले आहेत आणि काही विशिष्ट परिस्थितीमध्ये मंत्री बदल्यांसंदर्भात निर्णय घेऊ शकतात असा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Madhya Pradesh.